आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो ह्या टाईपच्या कोणत्याही प्रश्नांची तुमची कधीही अडचण राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो एक उदाहरण घेतलंय, पहिल्यांदा आपण उदाहरण वाचूया. 2 घंटा एकत्रितपणे सकाळी 7:30 म्हणजे 7:30 वाजता वाजल्या. जर त्या अनुक्रमे दर 4 व 5 मिनिटांनी, बघा इथं 4 आणि 5, 4 व 5 मिनिटांनी वाजत असतील तर पुन्हा एकत्रितपणे कधी वाजतील? मित्रांनो ह्या प्रश्नाचा अर्थ काय आहे तर 2 घंटा आहेत, त्या 2 घंटा एकत्रितपणे सकाळी 7:30 वाजता वाजल्या. सकाळी 7:30 वाजता बरोबर दोन्ही एकाच वेळेस वाजल्या. आता जर त्या अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे क्रमाने, 1 घंटा 4 मिनिटांनी व दुसरी घंटा दर 5 मिनिटांनी वाजत असेल, अशा पद्धतीने मित्रांनो दोन्ही घंटा वेगवेगळ्या वेळेला वाजतात. वाजत असतील तर पुन्हा एकत्रितपणे कधी वाजतील? एकत्रितपणे वाजलेल्या केव्हा आहे? 7:30 वाजता. दोन्ही घंटांचा जो आवाज झाला तो बरोबर 7:30 वाजता एकत्रितपणे झाला. म्हणजेच मित्रांनो ह्या दोन्ही घंटा जरी 4-4 मिनिटं 5-5 मिनिटांच्या अंतराने वाजत असल्या तरी कोणती तरी एक वेळ अशी येते की त्या एकत्रितपणे वाजतात. त्यातली ही पहिली वेळ होती की 7:30 वाजता त्या एकत्रितपणे वाजल्या. आता पुन्हा त्या एकत्रितपणे किती वाजता वाजतील? तर मित्रांनो ह्या टाईपच्या प्रश्नांची ज्याला कुणालाही अडचण असेल त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा प्रश्न चुटकीसरशी कसा सोडवायचा ते समजावून देणार आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो ह्या टाईपच्या कोणत्याही प्रश्नांची तुमची कधीही अडचण राहणार नाही. परंतु हे समजावून घेताना मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे ह्या टाईपचे प्रश्नांचं बेसिक काय असतं ते देखील समजावून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर मित्रांनो किती मित्र असे आहेत की ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे आणि व्हिडिओ देखील पाहतात, त्यांची पण टक्केवारी दिसते बघा समोर. आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला नाही परंतु तरीसुद्धा ते मित्र आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहतात, तर टक्केवारी बघा 80% जास्त मित्र असे आहेत की जे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही पण तरीसुद्धा व्हिडिओ पाहत आहे. तर त्या सर्व मित्रांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो ह्या टाईपच्या प्रश्नांचं बेसिक समजावून घेऊया आणि हा प्रश्न चुटकीसरशी कसा सोडवायचा ते सुद्धा समजावून घेऊ. Let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो बेसिक समजावून घेऊ. बघा पहिली जी घंटा होती ती 7:30 वाजता वाजली आणि दुसरी जी घंटा आहे ती सुद्धा 7:30 वाजता वाजलेली आहे, बरोबर. आता पहिली घंटा दर 4 मिनिटांनी वाजते, बरोबर, दर 4 मिनिटांनी वाजते. याचा अर्थ आपण 4चा पाढा तयार करून घेऊ. बघा पहिल्या 4 मिनिटाला वाजेल, नंतर 8व्या मिनिटाला वाजेल. 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 6 24, अशा पद्धतीने या प्रत्येक मिनिट झाल्यानंतर ती वाजणार आहे. 7:30 वाजता वाजल्यानंतर ती 4 मिनिटांना वाजणार आहे, म्हणजे 7 वाजून 34 मिनिटाला वाजेल, 7 वाजून 38 मिनिटाला वाजेल, 7 वाजून 42 मिनिटाला वाजेल. म्हणजे ह्या 30 मिनिटांमध्ये प्रत्येक वेळी 4-4 मिनिट ॲड करत गेले की त्या प्रत्येक वेळेला पहिली घंटा वाजणार आहे. आलं लक्षात? आता दुसरी घंटा बघा, दुसरी घंटा दर 5 मिनिटांना वाजते ना, तर आता 5चा पाढा लिहून घेऊ बघा इथं. 5 एके 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, अशा पद्धतीने ह्या प्रत्येक मिनिटाला ती घंटा वाजणार आहे. म्हणजे 7:30 वाजता ती घंटा, या दोन्ही घंटा सोबत वाजल्या. आता पहिली घंटा 7 वाजून 34 मिनिटांनी वाजेल. हे बघा पहिले 4 मिनिटं, पण ही मात्र 5व्या मिनिटाला वाजते, म्हणजे 7 वाजून 35 मिनिटाला वाजेल. पहिली घंटा 7:30, 7 वाजून 34 मिनिटाला वाजेल पुढची, आणि दुसरी जी घंटा आहे ती 7 वाजून 35 मिनिटाला वाजेल. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे ही 7:34ला, ही 7:35ला, नंतर ही 7:38ला, ही वाजेल 7:40ला, अशा पद्धतीने. म्हणजे दोन्हींची वाजण्याची वेळ इथून पुढे वेगवेगळी होत गेली, परंतु पुन्हा एकदा अशी वेळ येणार आहे की ज्यावेळी त्या एकाच वेळी वाजणार आहे. तोच प्रश्न विचारला आपल्याला, पुन्हा एकत्रितपणे त्या कधी वाजतील. तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल हे 4 मिनिटं आणि हे 5 मिनिटं याचा आपण पाढा तयार करून घेतला, बरोबर. पाढा तयार केल्यानंतर ह्या दोन्हींमध्ये हे जे मिनिटांचा आपण यादी केली, ह्या मिनिटांमध्ये सारखे मिनिट कुठे दिसताय बघा इथं, बरोबर. ही जी घंटा आहे दर 4 मिनिटांनी वाजणारी, ती एक वेळ अशी येईल की ती 7:30 नंतर बरोबर 20 मिनिटांनी वाजणार आहे. आणि दुसरी जी घंटा आहे ती सुद्धा एक वेळ अशी येईल की 7:30 नंतर ती 20 मिनिटांनी बरोबर वाजणार आहे. आलं लक्षात मित्रांनो? याचा अर्थ या दोनही घंटा 7:30ला वाजल्यानंतर, 7:30ला वाजल्यानंतर पुढच्या 20 मिनिटांनी पुन्हा एकत्र वाजतील. याचाच अर्थ असा होतो की दर 20 मिनिटांनी ते एकत्र वाजतात. मधल्या 4 आणि 5 मिनिटांच्या टप्प्यामध्ये मात्र त्या एकत्र वाजत नाही, परंतु 20वा मिनिट आला रे आला त्यावेळेस ते एकत्र वाजतात. आलं लक्षात मित्रांनो? याचा अर्थ दर 20 मिनिटांनी वाजतात ना, म्हणजे 7 वाजून 30 मिनिटं होते तर उत्तर येईल आपलं 7 वाजून 50 मिनिटं. 7 वाजून 50 मिनिटांनी त्या पुन्हा एकत्रितपणे वाजतील. हे झालं मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता हे बेसिक होतं मित्रांनो, आता आपण ट्रिक समजावून घेऊ. ट्रिक कशी आहे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अनुक्रमे दर 4 आणि 5 मिनिटांनी सांगितलंय, तर आपण 4चा आणि 5चा पाढा तयार करून घेतला. 4चा आणि 5चा पाढा आपण तर कशासाठी तयार करतो, तर ज्यावेळेस आपल्याला लसावी काढायचं असतं त्यावेळेस आपण 4चा आणि 5चा पाढा तयार करतो, कारण आपण 4चे आणि 5चे विभाज्य संख्या शोधत असतो.
बरोबर. मग त्यातला आपण काय करतो, लहानात लहान सामायिक विभाज्य शोधतो आणि लहानात लहान विभाज्य संख्या आहे मित्रांनो 20, बरोबर. हे जे विभाज्य संख्या मिळते हेच असतं मित्रांनो तुमचं उत्तर. मग 7:30 वाजता एकत्र वाजले तर त्यामध्ये हे जे 20 आले आपलं विभाज्य संख्या म्हणजेच लसावी, तर ते त्याच्यामध्ये ॲड करा, तितके मिनिट ॲड करा, म्हणजे तुम्हाला त्या पुन्हा एकदा एकत्रितपणे कधी वाजतील हे मिळेल. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजेच मित्रांनो ट्रिक काय आहे, तर अशा पद्धतीचं उदाहरण आल्यानंतर दिलेल्या संख्यांचा लसावी काढा आणि मग उत्तर शोधा. आलं लक्षात मित्रांनो? आणि लक्षात जर आलं नसेल तर तुम्हाला माहिती आहे, आपण पुढचं उदाहरण घेऊ आणि पुन्हा एकदा व्यवस्थितपणे समजावून घेऊ. पण आता आपण सोडवणार आहोत ट्रिकने. तर चला मित्रांनो, सेम टाईपचा प्रश्न पुन्हा एकदा समजावून देण्यासाठी मी घेतलेला आहे. हा प्रश्न आपण ट्रिकने सोडवणार आहोत, कारण आपण बेसिक आता समजावून घेतलंय. पहिल्यांदा प्रश्न वाचूया बघा. एका मंदिरातील घंटा अनुक्रमे 12, 15, 18 मिनिटांनी वाजतात. बघा, एक घंटा दर 12 मिनिटांनी वाजते, एक घंटा दर 15 मिनिटांनी वाजते आणि एक घंटा दर 18 मिनिटांनी वाजते. म्हणजे तिन्ही घंटा वेगवेगळ्या वेळेला वाजणार आहे. परंतु एक अशी वेळ असणार आहे मित्रांनो की ज्यावेळेस त्या तिन्ही घंटा एकत्र वाजतील, ती वेळ आपल्याला शोधायची आहे. बघा, जर त्या सकाळी 9:30 वाजता एकत्रितपणे वाजल्या, बघा 9:30ला बरोबर त्या एकत्रितपणे वाजल्या, तर त्या पुन्हा एकत्रितपणे केव्हा वाजतील? म्हणजेच 9:30ला त्या एकत्रित वाजल्यानंतर अशी कोणती वेळ आहे की त्या वेळेला त्या पुन्हा एकत्र वाजतात? तर आपण शोधणार आहोत. आपली ट्रिक कशी आहे मित्रांनो, पहिल्यांदा ज्या संख्या दिल्या त्या संख्यांचा lasavi काढू. बघा 12, 15 आणि 18 याचा lasavi काढू मित्रांनो. lasavi काढण्याची उभी पद्धत आहे, अवयव पद्धत. यामध्ये मित्रांनो आपण ह्या संख्या घेतल्यानंतर अशी एक संख्या शोधायची की जिने ह्या सर्वांना निशेष भाग गेला पाहिजे किंवा यातल्या किमान दोन संख्यांना निशेष भाग गेला पाहिजे, किमान दोन संख्यांना निशेष भाग गेला पाहिजे. इथं 3ने भाग जातोय बघा, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18, 3ने भाग गेला. आता 4 5 6 आले, यातल्या किमान दोन संख्यांना तरी भाग गेलाच पाहिजे एका संख्येने. मग 2ने जातो बघा, 4ला आणि 6ला, बे दुने 4, बे त्रिक 6, 5चं काय करायचं, 5 खाली घेऊन टाका. आता ज्या संख्या आल्या त्याला पण कोणत्या तरी एकाच संख्येने किमान दोन संख्यांना भाग गेला पाहिजे. 2 5 3 याला कोणत्याही एका संख्येने यातल्या किमान दोन संख्यांना भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही. मग जे ह्या खाली जे संख्या आल्या त्या संख्या आणि ह्या बाजूच्या संख्या या सर्वांचा गुणाकार असतो lasavi.
मी तुम्हाला हे lasavi कसा काढावा यासाठीचा एक व्हिडिओ दिलाय मित्रांनो, तर आपल्या चॅनलवरचा lasavi कसा काढावा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ संपल्यानंतर उजव्या कोपऱ्यात तुम्हाला त्या व्हिडिओचं इथं चित्र दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर त्यामध्ये lasavi कसा काढायचा हे व्यवस्थितपणे तुम्हाला समजावून दिलंय. बघा, या सर्वांचा गुणाकार म्हणजे lasavi. 5 त्रिक 15, 15 दुने 30, 30 दुने 60, 60 त्रिक 6 त्रिक 18, 180. बघा, बरोबर 180 मिनिट झाले की त्यावेळी त्या एकत्रितपणे वाजतात असा त्याचा अर्थ होतो. आता 180 मिनिट म्हणजे काय, तर 180 मिनिट म्हणजे किती तास होतात? 60 मिनिटांचा एक तास, म्हणून 60 ने याला भाग देऊ आपण. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 6 1 6, 6 त्रिक 18, म्हणजे 180 मिनिट म्हणजे 3 तास. दर 3 तासांनी त्या घंटा एकत्रितपणे वाजतात असा याचा अर्थ झाला. आता बघा, त्या घंटा 9:30 वाजलेले आहे, 9 वाजून 30 मिनिटांनी वाजलेले आहे, यामध्ये 3 तास ॲड करा, 9, 9:30, 10:30, 11:30, 12:30. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला 3 तास एकत्र केले की 12:30 उत्तर मिळतं. याचा अर्थ ह्या तिन्ही घंटा 9:30 वाजता वाजल्यानंतर पुन्हा एकत्रितपणे 12 वाजून 30 मिनिटांनी वाजणार आहे. कशा पद्धतीने सोडवलं तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो. यामध्ये ट्रिक फक्त एवढीच आहे की आपण त्याचा lasavi काढायचा, दिलेल्या संख्यांचा lasavi काढा. तुम्हाला इथं काय दिलंय तर 12, 15, 18 मिनिट दिले ना, तर lasavi सुद्धा तुमचा मिनिटात असणार, बरोबर. तुम्हाला तास दिले असेल तर lasavi तुमचा तासात असणार. इथं मिनिट दिले म्हणून तुमचं हे जे lasavi मिळाला 180 तो तुमचा मिनिट आहे आणि त्यावरून तुम्ही तास करा. किती तास झाले बघा, तिथं 3 तास झाले. मग 9:30ला ते एकत्र वाजला तर 3 तासानंतर म्हणजे 12:30 वाजता पुन्हा एकदा त्या एकत्र वाजतील. आता हे झालं मित्रांनो घंटेच्या बाबतीत उदाहरण. वेगळं पण उदाहरण येऊ शकतं, तर ते सुद्धा उदाहरण आपण समजावून घेणारच आहोत. परंतु मित्रांनो त्याही अगोदर तुम्हाला उदाहरण सोडवण्याची पद्धत जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, तुमच्याकडून चॅनल जर सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता आपण समजावून घेणार आहोत पुढचं उदाहरण. तर चला मित्रांनो, अजून एक उदाहरण घेतलंय. 3 ट्रॅफिक सिग्नल अनुक्रमे 10, 15, 20 मिनिटांनी लागतात. म्हणजेच पहिला सिग्नल 10 मिनिटांनी लागतो, दर 10 मिनिटांनी लागतो, दुसरा दर 15 मिनिटांनी लागतो आणि तिसरा दर 20 मिनिटांनी लागतो. म्हणजे प्रत्येक सिग्नल लागण्याची टायमिंग हा वेगवेगळा आहे, वेगवेगळ्या वेळी त्या लागत असणार. परंतु मित्रांनो पुढे काय म्हटलंय, जर ते सकाळी 7:30 वाजता एकत्रितपणे लागले तर पुन्हा ते एकत्रित कधी लागतील? म्हणजे 7:30 वाजता एकत्रितपणे लागतात, पुन्हा ते एकत्रितपणे केव्हा लागतील? तर आपल्याला माहिती आहे काय करायचं, दिलेल्या मिनिटांचा lasavi काढू, त्यावरून लसावीवरून आपण ठरवू की ते पुन्हा एकत्र कधी लागतील. lasavi काढण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितली, 10, 15 आणि 20 याचा lasavi काढू. इथं 5 ने निशेष भाग जातो बघा मित्रांनो, तिघांनाही 5 दुने 10 होतात, 5 ने 15ला भाग दिला 5 त्रिक 15, 5 ने 20ला भाग दिला 5 चौक 20. आता इथं 2ला आणि 4ला भाग जातो म्हणून 2ने भाग देऊ. कोणत्या तरी दोन संख्यांना भाग गेलाच पाहिजे लसावी काढताना. 2ने 2ला भाग दिला, बे एके बे, बे दुने 4, 3चं काय करायचं तो तसाच ठेवा. आता यातल्या कोणत्याही संख्या, या कोणत्याही दोन संख्यांना एकाच संख्येने निशेष भाग जात नाही. मग चला ही एक संख्या, ही एक, ही एक आणि ही एक. तुम्ही म्हणाले एक का नाही घेतला, तो घेऊन ना घेऊन काय उपयोग नाही, गुणाकारामध्ये एक घेतला काय नाही घेतला काय चालतोय. तर बघा याचा गुणाकार म्हणजे lasavi, 3 दुने 6, 6 दुने 12, 12 पंचे 60. याचा अर्थ 60 मिनिटांनी, दर 60 मिनिटांनी ते एकत्र लागतात. मग दर 60 मिनिटांनी ना 7:30 वाजता लागले ते. आता पुढच्या 60 मिनिटांनी पुन्हा लागणार आहे. पुढचे 60 मिनिटं म्हणजे काय, तर 1 तास. 60 मिनिटं म्हणजे काय, 1 तास. म्हणजे याचा अर्थ बरोबर दर 1 तासाला ते एकत्र लागतात. मग 7:30 वाजता लागले याचा अर्थ 8:30 वाजता पुन्हा ते एकत्र लागणार आहे. हे झालं मित्रांनो आपलं उत्तर. हे उत्तर सोडवणं खूप सोपं आहे मित्रांनो, परंतु बऱ्याच वेळा हे उदाहरण सोडवताना आपली अडचण होते. खूप सारे मित्र असे आहे की ज्यांचा गोंधळ होतो. आपल्यातल्या खूप मित्रांनी या कमेंट करून हा प्रश्न समजावून देण्याबाबत विनंती केली होती आणि म्हणून मित्रांनो हा प्रश्न समजावून देण्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन आलो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरील हे व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा जर गरजेचे असतील तर आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी आपल्या चॅनलवरील व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. मला खात्री आहे मित्रांनो की ह्या टाईपची उदाहरणं आता तुमची अजिबात कधीही चुकणार नाही. फक्त तुम्हाला करावं लागेल थोडासा सराव. गणित म्हटलं की मित्रांनो सराव अत्यंत महत्त्वाचा असतो. एखादं उदाहरण आपल्याला जर चांगलं समजलं तर त्या टाईपच्या उदाहरणांचा सराव करायला बिलकुल विसरायचं नाही, कारण तुमचा जितका जास्त सराव असेल मित्रांनो तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडत असतं आणि चुटकीसरशी तुम्ही गणित सोडवू शकता. म्हणून मित्रांनो भरपूर सराव करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. तुमच्या गणितासंबंधी जर काही अडचणी असतील तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लवकरच भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.